हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला 4 ब्रेडपासून पोटभरीच्या नाश्त्याची रेसिपी दाखवणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणार आहे. तर इथे मी 4 ब्रेडच्या स्लाईस घेतलेल्या आहेत. तर आपल्याला त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे मी एका ब्रेडचे 3 कट करून घेतलेले आहे. तर आपल्याला अशाच पद्धतीने सगळ्या ब्रेडचे कट करून घ्यायचं आहे. त्याची किनार वगैरे काढण्याची सुद्धा ह्या रेसिपीला गरज नाही. अगदी मस्त आणि झटपट आणि तेवढीच चविष्ट आपली रेसिपी आहे आजची. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी ब्रेड सगळे कट करून घेतलेले आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढल्यानंतर आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत. तर आपल्याला बटाट्यांची साल काढून घ्यायची आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर आपले दोन्हीसुद्धा बटाट्यांची साल काढून झालेली आहे. काढल्यानंतर आपल्याला छोटी किसणी घ्यायची आहे आणि किसणीने आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. अगदी स्टेप बाय स्टेप करा, म्हणजे अजिबातसुद्धा तुमची रेसिपी फसणार नाही आणि अगदी चविष्ट आणि खूप झटपट होते. तर इथे मी बटाटा किसून घेतल्यानंतर 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. धुतल्यानंतर बटाट्यामधलं सगळं पाणी काढून घेतलं मी. तर इथे बटाटा घेतल्यानंतर आपल्याला एक कांदा घालायचा आहे उभा कट करून. कांदा घातल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि इथे मी 2 मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या. तर घरात लहान मुलं वगैरे असतील तर प्लीज मिरच्या नाही घातल्या तरी काही हरकत नाही. तर मिरच्या घातल्यानंतर आपल्याला चिली फ्लेक्स घालायचा आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातल्यानंतर आपल्याला 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाच्या पेस्टचा खूप जास्त वापर करायचा नाही आपल्याला ह्या रेसिपीमध्ये. अगदी इथे मी अर्धा चमचाच वापरलेला आहे. आलं लसणाची पेस्ट घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे मी 4 चमचे बेसन पीठ वापरलेलं आहे. फक्त पोह्याचे 4 चमचेच मी इथे बेसन पीठ वापरलेलं आहे. तर आपल्याला थोडंसं पाणी घालून अगदी मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यात आपण कांदा घातलेला आहे आणि जे बटाट्याला थोडंफार पाणी असेल त्याच्यातच आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे पाहू शकता खूप जास्त पातळ नाही, खूप घट्टसुद्धा नाही, अगदी ब्रेडला लागेल या पद्धतीने मी मिक्स केलेलं आहे. तर आपल्याला एका हातावर ब्रेड घ्यायचा आहे आणि वरतून आपण जे मिक्स केलेलं आहे कांदा बेसन वगैरे ते आपल्याला वरतून अलगद आधी ब्रेडला लावून घ्यायचं आहे. खूप हळूवार असं प्रेस करायचं त्याला, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनेच करा.
अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर इथे मी तुम्हाला दाखवलं आहे एका ब्रेडचं करून, तर मी तुम्हाला दुसऱ्या ब्रेडचंसुद्धा करून दाखवते. खूप झटपट होते, मुलांच्या टिफिनसाठी द्या किंवा नाश्त्यासाठी करा, अगदी झटपट होते आणि सगळेजणच आवडीने खातील. तर इथे मी तुम्हाला 2 ब्रेडचंसुद्धा करून दाखवलेलं आहे. तर एका साईडला इथे मी तेल गरम करून घेतलं होतं. तेल आपल्याला गरम करायचं आणि मग गॅस बारीक करायचा आहे आणि आपल्याला ते ब्रेड तेलामध्ये सोडायचे आहेत. तर आपल्याला लगेच त्याला चमचा लावायची गरज नाही, अगदी वर उचलून आले की मग आपल्याला चमचा लावायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही छान असे व्यवस्थित वर उचलून आलेले आहेत. तर आपल्याला पलटी करायचं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान व्यवस्थित आपल्याला खरपूस असे क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत. इथे मी डीप फ्राय केलेले आहे, तुम्ही शालो फ्राय केले तरी काही हरकत नाही, ते सुद्धा खूप छान लागतात. तर पाहू शकता तुम्ही छान असे दोन्ही साईडने सुद्धा क्रिस्पी झालेले आहेत. आणि आपण जे वरतून लावलेलं आहे कांदा बटाटा अजिबात सुद्धा तेलामध्ये सुटलेला नाही आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्याचा रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते मी इथं आणि आपल्याला अशाच पद्धतीने सगळे ब्रेड तळून घ्यायचे आहेत. ते सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीनेच करायचे आहेत. तेलामध्ये सोडल्यामध्ये लगेच चमचा लावायचा नाही आणि आपल्याला दोन्ही साईडने सुद्धा छान असे खरपूस ते सुद्धा तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता त्याचा वरचा कांदा खूप क्रिस्पी लागतो आणि अशाच पद्धतीने मी सगळे ब्रेड तळून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही आपले सगळे ब्रेड तळून झालेले आहेत. खायला खूप सुंदर लागतात. तुम्ही टोमॅटो केचप संग खावा किंवा तसे खाल्ले तरी काही हरकत नाही, खूप छान लागतात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.